मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने आज अनेक प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत, जसे की वॉटर, गटर, मीटर. पण त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर नोटाबंदी आहे, महिलांची सुरक्षा व्यवस्था आहे, त्याचबरोबर मराठीच्या तरुणांचा प्रश्न देखील आहे, तसंच रोजगाराचे अनेक प्रश्न आहेत. काय वाटतं या तरुणांना, आपण जाणून घेऊया. मी सध्या आहे रुईया कॉलेजमध्ये, आपण या तरुणांशी बातचीत करून जाणून घेऊया. काय वाटतं तुला, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, अनेक प्रश्न आहेत, नोटाबंदीचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा असणार आहे, तू कसं बघतोयस?
नोटाबंदीचा निर्णय चांगला होता, पण जो इम्प्लिमेंटेशन केला गेला आहे, जो अंमलबजावणी होती ते खूप वाईट प्रकारे म्हणा किंवा दररोज दर दिवसाला 2 किंवा 3 ऑर्डर निघाले जायच्या RBIकडनं. तर तो मुद्दा नक्कीच आहे. मोदी किंवा BJP म्हणा तर ते लोक आपल्यासाठी शस्त्र म्हणून वापरतील, पण ऑपोजिशन पार्टी हे किती प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवतील आपलं म्हणणं, ते खूप महत्त्वाचं असेल.
बरोबर, अगदी महत्त्वाचा मुद्दा याने उचललेला आहे की बीजेपी शस्त्र म्हणून वापरतील तर दुसरे पक्ष त्याचा विरोध करताना दिसतील. शिवसेनेने विरोध करताना दिसला आपल्याला, अनेक पक्ष होते ते विरोध करताना दिसले. तू कसं बघतोयस?
शिवसेनेचा विरोध हा नेहमी दुटप्पीपणाचा राहिलेला आहे. म्हणजे कधी ते विरोध करतील तर कधी खुलेपणाने विरोध करतील तर कधी आतल्या आत विरोध करतील, पण त्यांची कधीच हिंमत दाखवली नाही की आम्ही जर तुमची आम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे नाही वागलात तर आम्ही युतीतनं बाहेर पडू किंवा सरकारमधनं बाहेर पडू.
विविध राज्यांमध्ये महिलांवर अत्याचार होताना दिसत आहे, तुम्ही कसं बघताय?
त्याचं प्रॉपर लॉ बरोबर नाही केलं आहे, ते जे सेफ्टी आहे ते बरोबर हे नाही केलं आहे.
एस्पेशली जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी सुनसान रस्त्यावर जाता तेव्हा असं वाटतं की काय माहिती कुठून काही मागे होईल का, सो सारखं लक्ष मागे किंवा आजूबाजूला असतं. तसं सुरक्षित आहे मुंबई नाही म्हणता, म्हणजे वाख्या म्हणजे हे इग्नोर करताच येणार नाही, पण तरी अजून कुठेतरी खूप स्ट्रॉंग लॉज किंवा असं काही व्हायला हवं असं मला वाटतं.
तुला काय वाटतं?
अजून खूप स्ट्रॉंग लॉज आले पाहिजेत, कारण की आजही रस्त्याने चालताना थोडीशी कुठे ना कुठेतरी भीती असतेच. त्यामुळे अजून स्ट्रॉंग लॉज आलेच पाहिजे आपल्या इकडे.
त्याचबरोबर आपण नोटाबंदीचा मुद्दा घेतला, महिलांचा सुरक्षेचा घेतला, मराठीचा मुद्दा प्रकर्षाने आपल्याला जाणवताना दिसतोय. काय सांगशील, मराठीचा मुद्दा मनसे आहे, शिवसेना आहे, नेहमीच पुढे घेऊन चाललेली आहे, हे मुद्दे आता कुठेतरी ह्या दोन्ही पक्षांकडून सुटलेले आहेत असं वाटतंय का?
नक्कीच दोन्ही मुद्द्याला बगल दिलेले आपल्याला पाहायला मिळते. DDO ज्या पद्धतीने जाहिरातीचं कॅम्पेन तुम्ही करता आणि एके ठिकाणी आमची मराठी अस्मिता, मराठी माणूस हे सगळे तुम्ही मुद्दे मांडता, पण अचानक निवडणूक आले की तुम्ही एकमेकांना प्रतिस्पर्धी टक्कर देण्यासाठी मराठी अस्मिता आणि DDO campaign करता, ते चुकीचं आहे. मुंबईमधील मराठी शाळा किती वाचलेल्या आहेत, मराठी शाळेमध्ये गळती किती झालेली आहे, आणि जर राजकीय पक्ष मनसे असो शिवसेना असो, तुम्ही मराठी पाट्यासाठी आंदोलन करता, काही दिवस ते होतात, नंतर ती अंमलबजावणी होते का? आज मुंबईमध्ये कित्येक पाट्या इंग्रजीमध्ये आहेत, पण तुम्ही मुद्दा एक मांडायचा, नंतर तुमची भूमिका बदलायची, कुठेतरी तुमची दुटप्पी भूमिका. आणि राजकारण करायचं असेल तर असं भिकार राजकारण करू नका, आहे तर तुम्ही तटस्थ भूमिका मांडा. DDOने काही होणार नाही, करायचे तर सामान्य माणसांची कामं करा. तुम्हाला फक्त इलेक्शन 38,000 कोटी 227 नगरसेवकांच्या जागा लढायच्या आहेत, त्याच्यात काही होणार नाही. आणि आत्ता कसं वाटाघाटी, तुम्ही भाजपा म्हणताय की आम्हाला एवढ्या जागा द्या, शिवसेना म्हणते एवढ्या जागा द्या, तुम्ही काही करत नाही. तुम्ही भावनिक राजकारण करताय आणि निवडणुकीच्या फक्त आम्हाला सामान्य माणसांना फक्त होरपळायला लावताय.
भावनिक राजकारण होताना दिसतंय, तुला काय वाटतंय?
हो, नक्कीच हे भावनिक राजकारण होत आहे. आणि तुम्ही म्हणालात जसं मराठी, इथे मराठी मराठी बरंच करतात, पण मराठी शाळांमध्ये तुम्ही लक्ष दिलं तर तिथे आपलेच विद्यार्थी नाही आहेत. तुम्ही मुळात मराठीचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवायला पाहिजे. जशा जशा निवडणुका येतात इथे वेगवेगळ्या योजना आखल्या जातात, या योजना खरंच सत्यात उतरतात का हेही यांनी बघायला हवं. फक्त निवडणुका आल्या आणि आम्ही आता हे करणार आहोत, आम्ही ते करणार आहोत, पण त्यातलं काहीच सत्यात उतरत नाही, फक्त त्या कागदावर उतरवल्या जातात.
बरोबर बरोबर.
मराठी शाळांमध्ये डेफिनेटली खूप म्हणजे अजून डेव्हलपमेंट व्हायची गरज आहे. म्हणजे ॲज नेहमीच मराठी शाळांना इंग्लिश शाळांबरोबर कम्पेअर केलं जातं आणि जेव्हा जेव्हा दुसरे पक्ष मराठीचा मुद्दा जेव्हा उपस्थित करतात तेव्हा मला असं वाटतं की मराठी शाळांना पण तितकंच प्रॉमिनन्स इंग्लिश शाळांइतकं मिळालं पाहिजे आणि त्यांना पण तेवढ्याच अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड झाल्या पाहिजेत. आणि मला असं वाटतं की ॲज कम्पेअर्ड टू इंग्लिश शाळा मराठी शाळांना अपॉर्च्युनिटीज नाही मिळत आहे तितक्या, त्यामुळे त्यांना डेफिनेटली काहीतरी करता येऊ शकतं त्याबद्दल.
खऱ्या अर्थाने मराठीच्या शाळांमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. मुंबईत मराठी तरुण मोठ्या प्रमाणात आहेत. रोजगाराची समस्या तुम्हाला भेडसावते का आणि काय आहे नेमकं रोजगार उपलब्ध व्हायला काय करायला पाहिजे?
वाढती लोकसंख्या लक्षात घेता रोजगाराच्या ऑपॉर्च्युनिटीज कमी आहेत. आता सध्या आम्ही कॉलेज Students आहोत, त्यामुळे आम्हाला ग्राउंड लेवलची माहिती नाही, पण आजूबाजूचे ओव्हरऑल बघता तर वाढती लोकसंख्या किंवा आजूबाजून शहरीकरणाकडे गावावरून लोक येतात, त्याच्यामुळे रोजगाराची समस्या भेडसावते, नक्कीच भेडसावते.
मराठी माणसांच्या पायाभूत सुविधांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि निवडणूक आल्यानंतर मराठीचा मुद्दा, अस्मितेचे मुद्दे हे समोर येत असतात. त्यामुळे ह्या राजकीय पक्षांना मराठीचा मुद्दा हा केवळ मतांसाठी वापरायचा आहे, ना की तो प्रश्न सोडवायचा आहे. हे अस्मितेचं राजकारण सोडून विकासाच्या मुद्द्यावर जर या राजकीय पक्षांनी निवडणुका लढवल्या तर ते मुंबईसाठी आणि स्वतःच्या त्यांच्या अस्तित्वासाठी देखील चांगलं होऊ शकतं असं मला वाटतं.
खऱ्या अर्थाने ह्याने आहे ते मुंबईतल्या समस्यांना तोंड घातलेलं आहे. काय आहेत मुंबईतल्या तुमच्या दादर परिसरातल्या समस्या, काय सांगशील?
येता आता रस्ता क्रॉसिंग करताना गाड्या कशाही चालवतात. काही कॉलेजचे मुलं जोरदार गाड्या जोरात चालवून कट मारून वगैरे जातात, त्यामुळे गाड्या ठोकण्याची संभाव्यता वगैरे असते. तर त्याच्यावरती जरा लक्ष देऊन पोलीस म्हणजे ट्रॅफिक पोलीस वगैरे इथे आणले पाहिजे असं मला वाटतं.
निवडणुकीजवळ आल्या की तुम्ही रोड दुरुस्त करायला घेता किंवा रोड खणलेले असतात त्यानंतर तुम्ही ते दुरुस्त करायला घेता. हे निवडणुकी जवळ आल्यानंतरच का करता? म्हणजे वेगवेगळे प्रश्न असतात, पाईपलाईनसाठी रोड खणले जातात, मग ते खणलेले रोड तुम्ही नंतर व्यवस्थित दुरुस्त करता का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि लोक कशीही गाडी चालवतात, हेल्मेट घालून प्रत्येकजण गाडी चालवतो का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर. तर आपण ऐकल्या संपूर्ण कॉलेजच्या तरुणांच्या प्रतिक्रिया. आता आपण राजकीय पॉलिटिकल्स आपल्याकडे काही प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून घेऊया. अभिजित, तू युवा सेनेतला आहेस. शिवसेना आणि भाजप गेली अनेक वर्ष आहे ती महानगरपालिकेच्या सत्तेत आहे, पण अजून तागत जे प्रलंबित प्रश्न आहेत ते अजून सुटलेले नाही आहेत, काय सांगशील त्याबद्दल?
आता पहिली गोष्ट, जो शिक्षणाचा विषय आला तर शिक्षणाच्या विषयामध्ये मी असं सांगितलं, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहे त्या शाळेमध्ये विविध सुविधा महानगरपालिकेने पुरवल्या आहे. आज जी पटसंख्या घटते दुर्दैवाची बाब आहे. आज जो तो मुलगा कॉन्व्हेंटमध्ये जातो, त्याच्यामुळे आज महानगरपालिकेची परिस्थिती तीच आहे. पण जी आता शारदाश्रम आहे, बालमोहन आहे, ह्या ज्या उच्च मराठी ज्या शाळा आहेत त्यांना पण गळती लागली कुठे तरी, ते थांबलं पाहिजे.
मनसे असेल, शिवसेना असेल, अनेक पक्षांनी मराठीचा मुद्दा आता सोडून दिलेला आहे. राजकारण आलं, निवडणुका आल्या का मराठीचा मुद्दा दिसतो, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, आता तुम्ही बघितलं तर आम्ही निवडणुकीत मराठीचा मुद्द्याचा अजून काही बोललेलोच नाहीये. पण ह्याच्या आधीचं तुम्ही जर बघितलं तर मीट बॅनचा विषय असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अग्रेसर होती की आम्ही दुसऱ्या कोणाचंही असं सांस्कृतिक अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही, याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. इव्हन काही प्रमाणात शिवसेना पण होती, मी नाही म्हणणार नाही त्या गोष्टीला. पण माझं म्हणणं असं आहे की जेव्हा आम्ही म्हणतो की आज आरक्षणाचा विषय आहे, आमचं तर म्हणणं सर्व मराठी मुलांना आरक्षण द्या ना, कशाला कुठल्या व्यवस्थेवर आरक्षण तुम्ही निर्माण, सर्व मराठी लोकांना आरक्षण द्या. आज रोजगाराचा प्रश्न आहे, मराठी माणसाला म्हणून आरक्षण द्या तर रोजगाराचा प्रश्न सुटेल. आम्हाला असं वाटतं की जी शाळेची संख्या घटते याला एक महत्त्वाचं कारण आहे की आपण आपल्या मुलांना स्वतः मराठी माध्यमात टाकायची, आपण स्पर्धेला घाबरून आपण तयारी करत नाही आहोत. तर आता जर बदलत्या परिस्थितीप्रमाणे विचार केला तर प्रत्येक इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये सुद्धा मराठी भाषा ही कंपल्सरी असली पाहिजे, जेणेकरून मराठी भाषाही आपली टिकेल आणि आपण जगाच्या स्पर्धेत उतरताना आपण त्या स्पीडने त्या स्पर्धेत उतरू शकतो.
आप्पा, एक बघितलं की संदीप बोलतोय की अजूनही मराठीचा मुद्दा सोडलेला नाही, काय सांगाल एकंदरीत सर्व चर्चेबाबत?
आता इथे तरुण वर्ग आहे, एक महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, ते इंग्लिशमध्ये बोलणारच, पण मराठी असले, मराठी अस्मिता, मराठी माणूस ह्यासाठी आपण जेव्हा मतं मागतो त्यावेळेस बांधिलकी असली पाहिजे सर्व शिवसेना आणि मनसेचेही.
भाषेबद्दल प्रेम असलं पाहिजे तुमच्या, मला असं वाटतं भाषेबद्दल प्रेम असलं पाहिजे. मी मराठी आहे, माझी मातृभाषा मराठी आहे, त्या भाषेवर जेव्हा मी प्रेम करायला शिकीन, जेव्हा माझा मनापासून त्या भाषेवर प्रेम येईल, तेव्हा आपसूक माझ्या तोंडामध्ये जेव्हा शब्द येतील, मी विचार जर मराठीत करतो तर मी बोलणारही मराठीत चांगलं. जर मी विचारच दुसऱ्या कुठल्या भाषेमध्ये करायला लागलो तर माझ्या बोलण्यामध्ये ते शब्द येत राहतील. मला असं वाटतं त्यामुळे भाषेवरचं प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे.
आता हा रोजगाराचा मुद्दा उपस्थित केला, कारण प्रत्येकाला काळाची गरज आहे रोजगार, कारण रोजगारावर पुढे भविष्य चालतं. आज मी मुंबई महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार करून की जी मुंबई महानगरपालिकेच्या विविध आस्थापनेमध्ये रिक्त जागा आहे, त्या रिक्त जागेबाबत मी महापौरांच्या दालनात मिटिंग लावून त्याचा पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून आज मला त्या प्रयत्नाला यश आलं. आणि तुमच्या माध्यमाच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की 1388 जागा येत्या काळामध्ये निवडणुकीच्या नंतर ही मुंबई महानगरपालिका चतुर्थ श्रेणीची भरती जाहिरात देऊन भरणार आहे.
बरोबर. आप्पा काय सांगाल?
काही काही ह्यामध्ये कुठलंही तथ्य वाटत नाही, कारण मेक इन इंडिया वगैरे हे भाजपचे पंतप्रधान मोदींनी काढलं, कारण हे देशाचे पंतप्रधान आपल्याला वाटतच नाहीत, कारण हे सारखे कुठे ते परदेश दौऱ्यावरती असतात. आणि हे मेक इन इंडिया काढलं तर आपण सगळ्यांनीच बघा विचार केला पाहिजे की किती जणांना नोकऱ्या लागल्या.
आता हे महानगरपालिकेमध्ये पण हे सगळं प्रशासनाला दोष देत आहेत, पण शेवटी सत्ता आपली आहे ना. सत्ता कुणाची आहे? शिवसेना भाजपची सत्ता आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे. आज यांचा पूर्ण आपण जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याचं जेवढं हे आहे तेवढं मुंबई महानगरपालिकेचाही बजेट आहे. तर हा मग पैसे जातात कुठे नक्की? दरवेळेस मीटर, गटर, पाणी ह्या समस्या आहेतच लोकांना. मग हे करतायत काय आजपर्यंत? तर हे सर्वांनी आपण पाहिलं पाहिजे.
तर एकंदरीतच आरोपांच्या फैरी आहेत त्या आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकमेकांवर झाडल्या जातील, पण तरुणांची मतही आपण ऐकून घेतलेली आहे. तरुणांना मुंबईतल्या मराठी रोजगाराचा प्रश्न असेल, मराठीचा मुद्दा असेल किंवा नोटाबंदी असेल, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, अनेक विषयांवर आपण महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या रुईया कॉलेजमधल्या तरुणांशी चर्चा केलेली आहे. निवडणुकीची धुमाळी ही अशीच सुरू राहणार आहे. कॅमेरा पर्सन अजित कदमसह वैभव परब, ABP माझा, मुंबई.